जिद्द सत्य दाखवण्याची. फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही.
ही दृश्य आहेत गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्याची. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना एका गर्भवती महिलेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्ली भामरागड रस्त्यावरील कुडकेली जवळून वाहणाऱ्या नाल्यावर पुलाचं बांधकाम वेळेत पूर्ण न झाल्यामुळं तिथे वळण रस्ता देण्यात आला होता, पण पावसामुळे तो वाहून गेला. येथील आदिवासी महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्यानं तिला दवाखान्यात भरती करण्याची गरज होती, पण रस्ता नसल्यानं महिलेला जेसीबीच्या बकेटमधून नाला पार करावा लागला. गेल्या कित्येक वर्षांपासून आदिवासींना आपला जीव धोक्यात घालून असा प्रवास करावा लागतोय. त्यामुळं या स्थानिक आदिवासी महिलांच्या मरणयातना कधी थांबतील असा प्रश्न हे आदिवासी सरकारला विचारत आहेत.